नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये ही अपूर्वा लवकरच तुम्हाला कानेटकर कुटुंबामध्ये येऊन राडा घालताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल की अपूर्वाचं लग्न ठरलं आहे आणि हे सगळं पाहून सुवर्णाईसुद्धा शशांकचं लग्न ठरवणार आहेत. आणि कौशिकने अपूर्वाच्या लग्नाच्या दिलेल्या आमंत्रणामुळे तर ती अजूनच भडकली आहे आणि लवकरात लवकर शशांकचं सुद्धा लग्न करणार आहेत. आणि आता मालिकेत तुम्हाला शशांकसाठी जी मुलगी पाहण्यात आली आहे तिची एंट्री होताना तुम्हाला दिसणार आहे. याच मुलीचं शशांकशी दुसरं लग्न लावण्याचा विचार घरातल्यांचा आहे, विशेषतः पन्ना काकू आणि सुवर्णाईचा. पण मित्रांनो, या सगळ्या गोष्टी जेव्हा अपूर्वाच्या कानावर येईल तेव्हा ती शांत बसेल असं तुम्हाला वाटतं का? बिलकुल नाही. जेव्हा अपूर्वाच्या लग्नाविषयी शशांकला कळलं तेव्हा त्याची रिॲक्शन कंट्रोलमध्ये होती, नॉर्मल होती. त्याचं इतकं रिॲक्शन तुम्हाला दिसलं नसेल. जे काही रिॲक्शन असेल ते घरातच असेल, पण अपूर्वा तशी नाही. अपूर्वा खूप अल्लड आणि फटकळ स्वभावाची सुद्धा आहे. तिच्या जेव्हा कानावर या सगळ्या गोष्टी येईल तेव्हा ती कशाचाही न विचारता पहिले कानेटकर कुटुंबामध्ये शशांकला जाब विचारायला येईल की तू दुसरं लग्न करूच कसं शकतो, तू असा विचारही कसा केला. आणि कानेटकर कुटुंबातील सदस्यांना ती विचारताना तुम्हाला दिसू शकते. आणि अपूर्वा रागाच्या भरात शशांकचे कॉलरसुद्धा पकडू शकते. पण हे सगळं शशांकवर असलेल्या प्रेमामुळे होणार आहे. पण यानंतर शशांकसुद्धा तिला उलट बोलू शकतो की तू लग्न करते ना, मग मी लग्न केलं तर काय फरक पडतो. त्यामुळे अपूर्वाला काय बोलावं हे सुचणार नाही आहे. तर पाहू आता येणाऱ्या भागामध्ये काय होतं आणि काय गोष्टी दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.